वसईकर भूमिपुत्रांच्या हक्कासाठी सशक्त संघटनेची उभारणी वेगात. आक्टन येथे तिसऱ्या बैठकीत उत्स्फूर्त प्रतिसाद. वसईकर भूमिपुत्रांच्या मूलभूत हक्कांसाठी एक संघटित, सशक्त आणि कायमस्वरूपी संघटना उभी करण्याच्या दिशेने आजचा दिवस महत्त्वाचा ठरला. एकोणीस नोव्हेंबर रोजी आक्टन येथे वसईकर भूमिपुत्रांची तिसरी सभा उत्साहात संपन्न झाली. या बैठकीत वसईतील विविध भागातून आलेल्या भूमिपुत्रांनी एकमुखाने संघटना बांधणीसाठी एकत्र येण्याचे तसेच आपल्या प्रश्नांसाठी लढण्याचे निर्धारपूर्वक वक्तव्य केले. स्थानिकांच्या हक्कांसाठी एकत्रित आवाज तयार करण्याची ही गरज अधिक तीव्र असल्याचे सर्वांच्या चर्चेतून स्पष्ट झाले. बैठकीदरम्यान संघटनेच्या भविष्यातील कामकाजाची दिशा, रचना, नेतृत्वाची निवड, भूमिपुत्रांच्या समस्या आणि त्यावर उपाययोजना याबाबत सविस्तर चर्चा झाली. भूमिपुत्रांच्या हितांचे संरक्षण, रोजगारातील प्राधान्य, स्थानिकांना न्याय मिळवून देणे आणि वसईच्या सांस्कृतिक ओळखीचे रक्षण हे या संघटनेचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे सांगण्यात आले. यावेळी आयोजकांनी सर्व वसईकर भूमिपुत्रांना विनंती, आपण आपल्या संघटनेसाठी सक्रिय सहभाग आणि योगदान द्यावे असे आवाहन केले. सभा शिस्तबद्ध आणि सकारात्मक वातावरणात संपन्न झाली असून आगामी काळात ही संघटना अधिक व्यापक स्तरावर काम करण्यास सज्ज असल्याचे उपस्थितांनी सांगितले.